आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय नौदल आणि संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या आणि विकसित मल्टी इन्फ्लुएन्स ग्राउंड माइन अर्थात MIGMची लढाऊ चाचणी काल यशस्वीरित्या पार पाडली. या यशाबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी DRDO, भारतीय नौदल आणि उद्योग जगताचं कौतुक केलं आहे. या प्रणालीमुळे भारतीय नौदलाची समुद्राखालील युद्ध क्षमता आणखी वाढेल असं ते म्हणाले. पाण्याखाली प्रतिकार करणारी ही प्रगत नौदल लढाऊ प्रणाली असून भारतीय नौदलाची क्षमता वाढवण्यासाठी ही यंत्रणा तयार करण्यात आली आहे. सागरी जहाजांद्वारे निर्माण होणाऱ्या ध्वनिक, चुंबकीय दाब अशा प्रभावांच्या नोंदीसाठी ही प्रणाली अनेक सेन्सर्सनं सुसज्ज आहे. दहशतवाद विरोधी लढ्यात अमेरिका भारताला सर्वतोपरी मदत करेल असं अमेरिकेच्या संसदेचे अध्यक्ष माईक जॉन्सन यांनी म्हटलंय. भारत अमेरिकेचा महत्त्वपूर्ण भागीदार असल्याचंही ते म्हणाले. भारत आणि अमेरिकेदरम्यानच्या व्यापार कराराबाबतही त्यांनी विचार मांडले. दोन्ही देशाच्या व्यापार वाटाघाटी यशस्वी होतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर ट्रम्प प्रशासनानं भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला पाठिंबा दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. न्यायव्यवस्थेत पारदर्शकता कायम राखण्याच्या उद्देशानं सर्वोच्च न्यायालयानं सरन्यायाधीशांसह सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेचा तपशील जाहीर केलाय. यासह सर्वोच्च न्यायालय आणि देशभरातल्या उच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांच्या नियुक्तीची संपूर्ण प्रक्रियाही जाहीर करण्यात आली आहे. गेल्या महिन्यात 1 तारखेला सर्वोच्च न्यायालयानं सर्व न्यायाधीशांची मालमत्ता जाहीर करण्याचा निर्णय घेतला होता. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासाकरता 5503 कोटी रुपये निधीला मंजुरी दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत सांगितलं. यात अष्टविनायक गणपतींच्या जीर्णोद्धारासाठी 147 कोटी, तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यासाठी 1865 कोटी, ज्योतिबा मंदिर विकास आराखड्यासाठी 259 कोटी, त्र्यंबकेश्वर विकास आराखड्यासाठी 275 कोटी, महालक्ष्मी मंदिर 1445 कोटी आणि माहूरगडासाठी 829 कोटी मंजूर करण्यात आले आहे. अहिल्यादेवींनी जे कार्य केलं होतं तेच राज्य सरकार करत आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. यशवंत विद्यार्थी योजनेअंतर्गत धनगर समाजातल्या 10,000 विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. विभागस्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना सुरू करणार असून मुलींसाठी ITI स्थापन करणार आहे अशी घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली. अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याची तसंच जिल्ह्यात दिवाणी न्यायालय स्थापन करायला मान्यता दिल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी 681 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.